केंद्र आणि राज्य शासनाच्या एकशे एकोणसत्तर शासकीय योजनांची माहिती प्रत्येक गावातील नागरिकांना व्हावी याकरिता विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भारतामधील संपूर्ण गावांना रथयात्रेच्या माध्यमातून भेटी देणार आहे. या संकल्प यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावातील गरजू लाभार्थ्यांना योजनेची संपूर्ण माहिती व मार्गदर्शन या यात्रेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. हा रथ नांदगाव खंडेश्वर येथील पंचायत समिती नुकताच दाखल झाला असून दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून संकल्प यात्रेला प्रारंभ करण्यात आला असून या संकल्प यात्रेचे स्वागत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर यांनी केले आणि या रथाला हिरवी झेंडी दाखवली. यावेळी पंचायत समितीमधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे विकसित भारत बनवण्याची सामूहिक शपथ घेऊन संकल्प केला. ही रथयात्रा नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देणार आहे. तरी या गरजू लाभार्थ्यांनी यात्रेदरम्यान सहभागी होऊन योजनेची माहिती घेऊन लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर यांनी केले. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी संजय झंजाड, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, कृषी अधिकारी लक्ष्मण खंडारे, बाल विकास प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गलफट, गटशिक्षण अधिकारी प्रमिला शेंडे, सचिव लीना लोंढे, तालुका व्यवस्थापक गजानन देऊळकर, पत्रकार उत्तम ब्राह्मणवाडे यांच्यासह पंचायत समितीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. संकल्प यात्रेमध्ये ग्रामपंचायत मोकड येथे चित्ररथमधून योजनेची माहिती देण्यात आली. त्यासोबतच आरोग्य विभागामार्फत सिकल सेल तपासणी, शुगर तपासणी, टीबी तपासणी इत्यादी आजारांच्या शिबिराचे आयोजन करून नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha.
पुन्हा बस. विकसित भारत संकल्प यात्राचे आगमन आपल्या तालुक्यामध्ये झालेले आहे. या विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगानं शासनाच्या विविध योजना गावातील प्रत्येक गरजूवंत लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने हे विकसित संकल्प भारत यात्रा काढण्यात आलेली आहे. या यात्रेच्या अनुषंगानं आज आपल्याला शपथ घ्यायची आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपले हात समोर करायचे आहे. हम शपथ लेते हैं कि हम शपथ लेते हैं कि भारत को भारत को दो हज़ार सैंतालीस तक दो हज़ार आत्मनिर्भर और विकसित आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे। गुलामी की मानसिकता जड़ से उखाड़ फेंकेंगे। देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे। भारत की एकता सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे. भारत का नागरिक होने होने का सभी कर्तव्य निभाएंगे. भारत माता की जय.
Vidarbha news Nandgaon Khandeshwar.